झाडे लावा. मित्रांनो बघा, पाणी आडवा पाणी जिरवा, झाडे लावा झाडे जगवा. शहादा भाग, शिरपूर भाग, चोपडा भाग आणि यावल भाग या भागाला काय पाण्याचे महत्त्व समजत नाही. आपल्याकडे जर किती पाऊस पडला पावसाळ्यामध्ये तरी आपल्याकडे उन्हाळ्यामध्ये पाणी मिळतं का? मग आपल्याकडे पाणी आपण कसं वापरायला पाहिजे? मग जितकं पाणी लागेल तितकंच वापरायचं, जास्त पाणी वाया घालायचं. पेवाले पाणी दवाले पाणी बेदस नाही ना माय, फिरी फिरी दमनू मी मना दुखतस हाती पाय, फिरी फिरी दमनू मी मना दुखतस हाती पाय. गोलो गोली मा फिरनू माय मी हंडा कोरशिलई, तरी आमनं गाव महाते पाणी ना पत्ता नाही. सरपंच भाऊजी क्या गावनी काळजी आते येऊ द्या ना तुम्ही दया, फिरी फिरी दमनू मी मला दुखतस हाती पाय. देवाले पाणी दवाले पाणी भेटस नाही ना माय, फिरी फिरी दमनू मी मला दुखतस हाती पाय. नाले आडोबा झाडे लावा हाते गाव गाव, सर्व राबिनी पुढे करा हाते तुम्ही गाव. पाणी सासाळा की मरा बाळा आते करा तुम्ही गावनी सोय, फिरी फिरी दमनू मी मला दुखतस हाती पाय. देवाले पाणी दवाले पाणी भेटस नाही ना माय, फिरी फिरी दमनू मी मला दुखतस हाती पाय. पाणी पाणी ना हालो वैग्या गम हाते गाव गाव, सांडू पाणी ना वापर दादा कमी करे जाना हो. पाणी बचाळा जीव वाचाळा हाते द्या ना गावनी सोय, फिरी फिरी दमनू मी मला दुखतस हाते पाय, फिरी फिरी दमनू मी मला दुखतस हाते पाय.